तर बघा काय माहिती आहे. विषय कंत्राटी शिक्षक भरती यांचा दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी 11 महिन्याची कालावधी संपल्याने त्यांची कंत्राटी शिक्षक म्हणून सेवा समाप्ती करण्याबाबत उपरोक्त विषयान्वये कळवण्यात येते की शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022नुसार पेसा क्षेत्रातील शिफारसपात्र उमेदवाराकडून व सेवानिवृत्त शिक्षकांमधून कंत्राटी तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात 11 महिन्याच्या कालावधीसाठी संदर्भ 1-2 आदेशान्वये नेमणूक करण्यात आलेली होती. कंत्राटी शिक्षकाचा 11 महिन्याचा थकबाकी हा दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी संपुष्टात येत आहे. तर सदर कर्मचाऱ्यांचा कालावधीत मुदतवाढ बाबत संदर्भी 3 व 4च्या पत्राने विनंती करण्यात आली होती. तथापि सदर कंत्राटी शिक्षकांचा 11 महिन्याचा कालावधी संपुष्टात आलेला असून त्यांना पुढील मुदतवाढ देण्यात येत नसल्याने सदर पत्रानुसार संबंधित कर्मचाऱ्यांना आपल्या स्तरावरून तत्काळ कळवण्यात यावं व केलेल्या कारवाईचा अहवाल या कार्यालयात सादर करावा. तर बघा, अशा प्रकारे आता कंत्राटी शिक्षक पद्धती आता ही रद्द झालेली आहे या वर्षीची. आपल्याला समजले असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.